नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण कारल्यापासून तयार होणारी रसाभाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी पावशेर कारले कट करून घेतले आहे. त्यामधील सर्व बिया मी काढून घेतल्या आहेत. आता आपण कारल्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी 2 टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट, पाव वाटी किसलेले खोबरे, 2 मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले कांदे, 1 टेबलस्पून आलं लसूणची पेस्ट, 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून गरम मसाला, चवीपुरते मीठ, पाव वाटी किसून घेतलेला गूळ व 1 टेबलस्पून तेल टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. आता आपला कारल्यासाठी लागणारा सर्व मसाला छान प्रकारे मिक्स करून झाला आहे. आता आपण हा मसाला कारल्यामध्ये भरून घेणार आहोत. आता आपण संपूर्ण कारल्यांमध्ये हा मसाला भरून घेणार आहोत. आता आपले संपूर्ण कारल्यांमध्ये मसाला भरून तयार आहे. आता इथे मी गॅसवर कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. त्यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे टाकून घेऊ. जिरे छान प्रकारे तडतडायला लागल्यानंतर त्यामध्ये आपण मसाला भरून घेतलेले कारले टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व 5 मिनिटांपर्यंत हे कारले अशाच प्रकारे तेलामध्ये तळून घेऊ. 5 मिनिटांनंतर आता आपण या कारल्यावर झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी हे कारले अशाच प्रकारे वाफवून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये कारल्यामध्ये भरलेला उरलेला मसाला टाकून घेणार आहोत.
आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी हे कारले वाफवून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व छान प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व छान प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण 5 मिनिटांसाठी या कढईवर झाकण ठेवून देणार आहोत. 5 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ. आता आपण यामध्ये अर्धा वाटी चिंचेचा कोळ टाकून घेऊ. तुम्ही चिंचेच्या कोळच्या ऐवजी लिंबूचा रस किंवा आमसूलचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व छान प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर 10 मिनिटांसाठी आता आपण कढईवर झाकण ठेवून हे कारले चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. 10 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून आपले कारले चांगल्या प्रकारे शिजले आहेत का एकदा चेक करून घेऊ. आता आपले कारले छान प्रकारे शिजून तयार आहे. जर कारल्याची रस्सा भाजी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.